एकोणीसशे तीसच्या दशकाचा काळ, भारतात स्वातंत्र्याची आग भडकली होती. एकीकडे गांधीजींचा अहिंसेचा मार्ग तर दुसरीकडे क्रांतिकारकांचा सशस्त्र लढा. याच काळात दोन थोर व्यक्तिमत्वांची एकमेकांसोबत भेट झाली. ही भेट होती वीर सावरकर आणि सुभाषचंद्र बोस यांची. सावरकर, ज्यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहून क्रांतिकारकांना प्रेरणा दिली, तर दुसरे नेताजी, ज्यांनी आपल्या धाडसी नेतृत्वानं स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. या दोघांची ऐतिहासिक भेट का घडली आणि त्याचा स्वातंत्र्य लढ्यावर कसा प्रभाव पडला, चला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर कहाणी सुरू होते एकोणीसशे चाळीसमध्ये मुंबईतल्या सावरकर सदनात. पण त्याआधी थोडं मागे जाऊया. सावरकर तेव्हा सत्तावन्न वर्षांचे होते. अंदमानातल्या काळ्या पाण्याच्या शिक्षेनं आणि वर्षानुवर्षाच्या छळानं त्यांचं शरीर थकलं होतं, पण मनातली स्वातंत्र्याची आग तसूभरही कमी झाली नव्हती. दुसरीकडे सुभाषबाबू वयानं सावरकरांपेक्षा पंधरा वर्षांनी लहान. ते congress च्या व्यासपीठावरून ब्रिटिशांना आवाहन देत होते. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांनी गांधीजींच्या विरोधाला न जुमानता congress चं अध्यक्षपद जिंकलं होतं. पण congress च्या अंतर्गत राजकारणानं त्यांना अस्वस्थ करून सोडलं होतं. त्यांना सशस्त्र क्रांतीचा मार्ग योग्य वाटत होता आणि इथेच सावरकर आणि बोस यांचे विचार जुळतात. तेव्हा नेताजींना ब्रिटिशांविरुद्ध देशव्यापी लढा उभारण्यासाठी ते सर्व राजकीय गटांचा, मग ते congress असो, मुस्लिम लीग असो किंवा हिंदू महासभा असो, असा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा हवा होता. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये congress मधून बाहेर पडल्यानंतर नेताजींनी आपला स्वतःचा पक्ष फॉरवर्ड ब्लॉक स्थापन केला होता. त्यांना सर्व नेत्यांना एकत्र आणायचं होतं. सावरकर तेव्हा हिंदू महासभेचे अध्यक्ष होते, म्हणून नेताजींनी त्यांना भेटण्याचा निर्णय घेतला. सावरकरांचं म्हणणं होतं, रणाविण स्वातंत्र्य कोणाला मिळालंय? त्यांनी अभिनव भारताच्या माध्यमातून अनेक क्रांतिकारकांना संघटित केलं होतं. त्यांचं अठराशे सत्तावन्नचं पुस्तक नेताजींसह सगळ्या क्रांतिकारकांचं प्रेरणास्थान होतं. नेताजींना सावरकरांबद्दल खूप आदर होता. तेव्हा नेताजींनी कोलकात्यातील ब्लॅक होल ट्रॅजेडीशी संबंधित ब्रिटिश अधिकारी हालवेल याचा पुतळा हटवण्याची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली होती. आणि मग एकवीस जून एकोणीसशे चाळीस सावरकर सदन मुंबई इथे सावरकर आणि नेताजी यांची ऐतिहासिक भेट झाली. सावरकर आणि नेताजी एकमेकांसमोर बसले. आता काही इतिहासकारांच्या मते सावरकरांनी नेताजींना स्पष्ट सांगितलं, तुम्ही आता देशात राहून छोट्या मोठ्या आंदोलनात अडकू नका, ब्रिटिश तुम्हाला नजरकैदेत ठेवतील. त्याऐवजी देशाबाहेर जा, जर्मनी, जपानसारख्या देशांशी हात मिळवणी करा, शत्रूचा शत्रू आपला मित्र असा मार्ग अवलंबवा. तेव्हा दुसरं महायुद्ध सुरू होतं. नेताजींना वाटत होतं की युद्धाचा फायदा घेऊन ब्रिटिशांविरुद्ध लढता येईल. सावरकरांचेही युद्धाबाबत काही विचार होते, पण ते हिंदूंना ब्रिटिश सैन्यात सामील होण्यात प्रोत्साहन देत होते. त्यावर नेताजींचे मतभेद होते. तरीही काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की सावरकरांनी नेताजींना परदेशातून क्रांती करण्याचा सल्ला दिला, ज्याचा परिणाम नेताजींच्या पुढील कृतींवर झाला. सावरकरांनी त्यांना रासबिहारी बोस यांच्याशी संपर्क साधायला सांगितलं.
जे जपानमध्ये आझाद हिंद सेनेची तयारी करत होते. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये नेताजी भारतातून गुप्तपणे बाहेर पडले. त्यांनी सावरकरांचं पत्र रासबिहारी बोस यांच्यापर्यंत पोहोचवलं. जर्मनी, जपानमध्ये त्यांनी मित्र बनवले. पुढे एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिंगापूर येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचं नेतृत्व स्वीकारलं. आझाद हिंद सेना उभी केली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, हा त्यांचा नारा देशातल्या प्रत्येक तरुणाच्या मनात घुमला. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये आझाद हिंद रेडिओवर बोलताना नेताजींनी सावरकरांचा उल्लेख आदरार्थी केला होता. ते म्हणाले, जेव्हा congress सैनिक भरतीला विरोध करत होते तेव्हा सावरकरांनी आम्हाला पाठिंबा दिला. दुर्दैवाने नेताजींचा एकोणीसशे पंचेचाळीसमधला विमान अपघात आणि त्यांचा मृत्यू याबद्दल अजूनही संशयच आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये अभिनव भारताच्या विसर्जन समारंभात सावरकरांनी नेताजींच्या योगदानाचं कौतुक केलं होतं. ते म्हणाले, सुभाषबाबूंचं स्वातंत्र्य लढ्यासाठीचं योगदान अजरामर आहे. आज काही लोक जर आयडिओलॉजी पटत नसेल तर एकमेकांशी बोलत सुद्धा नाहीत. बोस आणि सावरकर यांचे विचार खूप वेगळे होते. बोस सर्वधर्म समभाव आणि समाजवादावर विश्वास ठेवत होते, तर सावरकर हिंदुत्वाच्या विचारांचे होते. पण भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी सर्वस्व त्यागलं. स्वातंत्र्यासाठी त्यांनी एकमेकांची भेट घेतली आणि तेवढाच एकमेकांचा आदरसुद्धा केला. हेच या महापुरुषांकडून शिकण्यासारखं आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.